नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशातील शेतीमातीविषयी व्हिडिओ दाखवण्यासाठी आज आपण आलेलो आहे भाटकी गावामध्ये. मित्रांनो, मागच्या दहा पंधरा दिवसापूर्वी म्हणजे अक्षय तृतीयेलाच आपल्या माणदेश न्यूजची टीम या ठिकाणी म्हणजे शेतकऱ्यांच्या संमतीनंच हा विषय सॉल्व्ह झालेला आहे. परंतु ही नाला बिल्डिंग फुटल्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं क्षेत्र वाहून जाणार होतं आणि त्यांचे म्हणजे दिवाणी म्हणतात ना, ज्याला की फॉरेस्ट खात्याकडं सोहमजी शिर्के गेले होते शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून, कृषी विभागाकडे गेले होते आणि उद्यापासून मराठा योद्धा सोहम शिर्के दहिवडी तहसील कार्यालयावरती उपोषणाला बसणार होते. तर परिसरातील जे काही शेतकरी होते हे आपल्या भागामध्ये एवढा मोठा योद्धा असताना आपल्या गावचं नाव खराब होऊ नये किंवा शेतकऱ्यांना पण काय प्रॉब्लेम येऊ नये आणि सोहम शिर्के सारखे जे हिरे आहेत, जे तुफानातले दिवे आहेत, ते अशा छोट्या मोठ्या गोष्टीसाठी बाहेर काढण्याची गरज पडू नये म्हणून संबंधित शेतकऱ्यांनी मध्यम मार्ग घेतलेला आहे. काय झालंय ते आपण जाणून घेऊया. सोहमजी, जय शिवराय. उद्याचं तुमचं जे उपोषण होतं ते कॅन्सल झालंय असं ऐकायला मिळालं नाही. आम्हाला सुद्धा तहसीलदार साहेबांनी सांगितलं की जावा तिथं ग्राउंड रिपोर्टला बघून या काय झालंय. तर साहेब काय ठरलंय?
ऍक्च्युली मी माझ्या उपोषणावरती ठामच होतो, बट येथील सर्व शेतकरी, त्याच्यानंतर येथील येथील प्रतिष्ठित व्यक्ती, पोलीस पाटील असतील किंवा आणखी कोणी, सगळे येऊन इथं सगळ्यांनी सगळ्या शेतकऱ्यांना सोबत घेऊन असा एक मध्य निघाला की येणारं पाणी जे छोटी छोटी ताल म्हणजे काय बोलतात त्याला, नाला काढलाय, तर त्याला थोडंसं रुंदीकरण मोठं करून खालच्या साईडला त्या शेतकऱ्याची सहमती घेऊन तिथून तसंच पाणी मोठे रुंदीकरण करून ते तलावापर्यंत घेऊन जाणार पाणी.
हम्म हम्म नाला काढून हम्म
त्याच्यामुळं जे क्षेत्र धुवून जाणार होतं त्याला कुठेतरी आता टेम्पररी बोलतात ना, न्याय भेटलाय, सोल्युशन भेटले.
हम्म हा
त्याच्यामुळं मी माझं उपोषण मागं घ्यायचा विचार केला.
साहेब, आता हा टेम्पररी जरी न्याय भेटला असला तरी फॉरेस्ट खात्याची तेवढीच जबाबदारी आहे, त्याच्यानंतर कृषी खात्याचे सुद्धा आहे. जे असे नाला बांध बांधले जातात ते भविष्यामध्ये असेच सगळीकडे जर तोडले गेले तर गावोगावी झगडे होतील. मराठीमध्ये एक म्हण आहे की कोर्टाची पायरी आणि दवाखान्याचा दरवाजा सर्वसामान्य शेतकऱ्याने चढू नये. तर तुम्ही हे जे उपोषण माघार घेतले, परंतु तुम्ही तुमची लढाई थांबवली का?
मी लढाई माझी थांबवली नाही.
हम्म
कृषी विभागा विभागाला विभागाला पण सांगणं माझं आहे की बाबांनो, तुम्ही ज्यावेळेस नाला बिल्डिंग बांधताय तर त्याची त्याची तुमची पुढची पण दक्षता घ्या.
हम्म हम्म
असं नाही की त्याला पंधरा वर्ष मर्यादा मर्यादा आहे म्हणून तोडायचे आदेश आहेत. जरी तुम्ही तोडली तर खालच्या शेतकऱ्याची परमिशन घ्या, तिथल्या आणखी साईडच्या परिसरातल्या शेतकऱ्याची परमिशन घ्या, त्यांच्या क्षेत्राला कुठलं नुकसान होणार आहे का, काय होणार आहे, या सगळ्या गोष्टीचं प्रिकॉशन घेतलं पाहिजे. आणि आम्ही वन विभागाला मात्र टार्गेट करू नये.
हम्म
वन विभागाने याच्यावरती ऍक्शन घेतलीच पाहिजे. वरून मोठ्या जोरात पाणी येणार आहे, त्याला कुठंतरी थांबवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एक तर नाला बांध बांधू दे किंवा छोटेसे काही ना काहीतरी उपक्रम राबवला पाहिजे आणि शेतकऱ्यांचं नुकसान कसं न होणार आहे याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर आहे. जसं वन्यजीव संरक्षण कायदा आहे, म्हणजे वाघ जर शेतकऱ्याच्या शेतात आला तर फॉरेस्ट मुळे शेतकरी वाघ मारू शकत नाही, फॉरेस्टचं झाड तोडू शकत नाही. तसंच हे फॉरेस्ट जरी सरकारचं असलं तरी या फॉरेस्ट मुळे जर शेतकऱ्यांचं काय खाली नुकसान होत असेल तर ते सोहम शिर्के मान्य करणार नाहीत. धन्यवाद दादा. त्याच्यानंतर या ठिकाणी शेतकरी आहेत.
अ, अ, हे पोलीस पाटील आहेत या ठिकाणचे. दादा, सोहमजी आता जे काय म्हणाल की मध्यस्थी ठरलेले आहे किंवा शेतकऱ्यामध्ये वाद होऊ नयेत किंवा शेतकऱ्यांची जमीन वाहून जाऊ नये म्हणून तुमच्या परिसरातल्या शेतकऱ्यांनी जे हे केलंय याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
थोडक्यात नमस्कार, मी मिस्टर पोलीस पाटील आहे, माझी मिसेस पाटील आहे. आणि थोडक्यात जर इथलं सारांश सांगायचं म्हटलं तर इथं तीन शेतकऱ्यांच्या मध्ये पहिल्यांदा विषय असा होता की त्या गटाची मोजणी आली आणि मोजणी आल्यानंतर तो गट थोडासा वरती वरती सरत गेला. मग वरती सरत गेल्यानंतर पहिल्यांदा जे तीन शेतकऱ्यांमधले पहिले शेतकरी आहेत तानाजी प्रगतशील बागायतदार तानाजी विठोबा शिर्के, त्यांनी थोडंसं ते नाला बिल्डिंगचं एका बाजूने पाण्याचा जाणारा ओव्हरफ्लो थोडासा त्यांच्या शेतामध्ये थोडं क्षेत्र कसं काढता येईल तसं कट करून ते पाणी खाली जाण्याचा त्यांनी स्वतः मार्ग काढून दिला होता. पण त्याच्यानंतर तो दुसरा जो विषय होता की त्यांच्या क्षेत्रातून पुन्हा खाली पाणी जाणं, त्याच्यामध्ये दुसरे शेतकरी होते रमेश पांडुरंग शिर्के, मग त्यांच्यात त्यांच्या पण शेतातून खाली पाणी जाण्याचा त्यांना संबंधित बोलवून तो पण विषय आम्ही मार्गी लावला. पुन्हा ज्याचं नुकसान होणार होतं लक्ष्मण शिर्के आमच्या गावचे महाराजांनी बुवा आहे ती, त्यांना पण ती मध्यस्थी बोलवून तिघाचा मेळ झाला घालून की तिघाचंही नुकसान होणार नाही, त्याचा मध्यस्थी काढून पहिला नाला जेणेकरून पहिल्या नाल्यापेक्षा त्या नाल्यामध्ये जेवढं पाणी जास्त साठवता येईल की त्याला चांगलं पिचिंग पुन्हा अजून दगडानं करता येईल आणि ओव्हरफ्लो किती मोठा पाऊस आला तर तो चारी मोठी करून अगदी तानाजी विठोबा शिर्के यांच्या रानातून पुन्हा रमेश पांडुरंग शिर्के यांच्या रानातून लक्ष्मण शिर्के यांच्या रानातून डायरेक्ट तलावा नंबर एक मध्ये ती पाणी जाण्याची व्यवस्था करून अशा पद्धतीने ते मार्ग काढून ते थोडक्यात जे काय भांडण होतं किंवा जे काय सोहमदादानं जे आंदोलनाचा जे वेळा उचलला होता किंवा उपोषणाला बसणार होते ते त्या ह्याच्यातून मार्ग काढून ते थोडक्यात विषय मिटलेला आहे. आणि मी सोहमदादांना एकच विनंती करेन की तुम्ही सर्वांपुढं सांगावं की आम्ही ह्याचा मार्ग काढून आता इथून पुढे आम्ही उपोषण वगैरे करणार नाही. यामध्ये फॉरेस्ट खात्यानं पण चांगलं सहकार्य करून इथं पंचनामे वगैरे केले होते. पुन्हा कृषी विभागाचे पण अधिकारी असतील, जाधव साहेब असतील, तिकोटे असतील किंवा जिल्हा कृषी तालुका कृषी अधिकारी लिंगे साहेब यांनी पण येऊन स्वतः पंचनामे करून सगळ्या शेतकऱ्याला सांगून की त्याच्यातून कसा मार्ग काढता येईल त्याचं चांगलं सोल्युशन दिलं. तसेच वारंवार तहसीलदार साहेबांचं पण ह्याच्यावरती बारकाईने लक्ष होतं आणि ह्याच्या सगळ्याच्या मध्यस्थीनं की हा मार्ग निघालेला आहे आणि हा थोडक्यात विषय संपलेला आहे. मी एवढंच आपल्याला सांगेन.
धन्यवाद पाटील साहेब. मित्रांनो, हे होते भाटकी गावचे मिस्टर पाटील. तर बऱ्याच ठिकाणी पाटलाला वर्दी कधी येते, काय गुन्हा घडला, काय झाला किंवा इलेक्शन असेल किंवा पोलीस संरक्षण असेल, परंतु मित्रांनो यांच्यासारखे पाटील प्रत्येक गावाला लाभले पाहिजेत की त्यांनी कुणाची एकाची बाजू न घेता जेणेकरून झगडा आपल्या गावात झालाच नाही पाहिजे. धन्यवाद दादा. तुम्ही सुद्धा याच गटातले शेतकरी आहे, तुमचं क्षेत्र सुद्धा वरच्या आता पावसाळा आपल्या डोक्यावरती आलेला आहे, म्हणजे मे महिना संपत आलाय, जून म्हणजे मृग नक्षत्र सात जूनला निघल, तर हा जो काय निर्णय झाला यानं तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे आम्ही.
हम्म.
तर त्याने काय करायचं, पाणी आता तानाजी शिर्के खाली चारी मोठी करून लावणार, त्याच्यानंतर लक्ष्मण शिर्के त्याच्या तिथून चारी काढून नंतर आमच्या रानात चारी जाईल खाली, आम्ही काढलेली आहे चारी तशी पहिलेच, त्यामुळे नुकसान होणार नाही.
हा हा ओके, धन्यवाद. नंतर सरकार सुद्धा ह्याच्यावरती आता कारण कसं आहे, मे महिना संपत आलाय, त्यांच्या जे हातात काही कामं घ्यायचे असतात ते उन्हाळ्या अगोदर घ्यावे लागतात पावसाळ्यात, त्याच्यामुळं ह्या गोष्टी होत आहेत. धन्यवाद दादा. त्याच्यानंतर या ठिकाणचे बाधित शेतकरी आहेत शिर्के साहेब. शिर्के महाराज, तुम्ही ह्या गोष्टीवरती समाधानी आहे का, हा जो काय पर्याय निघालाय त्याच्यातनं?
आहे, समाधानी आहे.
हम्म. आणि हे जे समजा आता बाजूचे शेतकरी असतील किंवा तुम्ही, ही जी कमेंटमेंट की एकामेकामध्ये भांडणं होऊ नयेत, भावाभावामध्ये गावागावामध्ये वाद लागू नयेत, म्हणून हा सोहम शिर्के यांनी मध्यस्थी करून किंवा शेतकऱ्यांची बाजू उचलून धरून तुमच्यासाठी अक्षरशः ते उपोषणाला तयार होते. आता हे तुमच्यासाठी उभे राहिले होते, परंतु आसपासच्या शेतकऱ्यांनी सुद्धा पुढे महाराष्ट्रामध्ये जे छोटे मोठे, आता हे तुमच्या भाटकी गावापुरतं झालं, परंतु आता हे सोहम शिर्के जनता दरबार तुमच्या म्हसवडमध्ये करणार आहेत की सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न सुटावेत, अशा वेळेस तुम्ही यांच्या मागे उभं राहणार का?
उभं राहणार.
नक्कीच. ओके मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. तर या ठिकाणचा आपण परत एकदा सोहमजींच्याकडे वळणार आहे. तर सोहमजी, आता उद्या तुमचं उपोषण कॅन्सल झालंय असं समजायला काय अजून काय तुम्हाला सांगायचं का या माणदेश न्यूजच्या माध्यमातून?
मान खटावच्या जनतेला एवढंच सांगतोय, मान खटावच्या शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी किंवा युवकांनी कोणताही प्रॉब्लेम असू द्या येऊन मला सांगा.
हम्म.
मी त्यांच्यासाठी जसं या बाटकीच्या शेतकऱ्यांसाठी आंदोलनात तयार होतो, उपोषणाला तयार होतो, त्याच पद्धतीने मी तुमच्या सोबत नेहमी प्रत्येक प्रत्येक गोष्टीमध्ये असेल. आणि मान खटाव जनता दरबार आपल्या म्हणतात ना, आपला एक व्यासपीठ आहे सगळ्या सगळ्या कष्टकरी शेतकरी जनतेचं, युवकांचं. तर तुमचे कुठलेही प्रॉब्लेम असू द्या ते येऊन आपण सॉल्व्ह करू. आणि माझे गाव दौरे चालू होणार आहेत आता, मे बी एक दोन चार दिवसामध्येच गाव दौरे सुरू होतील.
हम्म.
जसं मी पहिलं पहिलं मान खटाव जसं व्हिजिट केलं होतं, तर त्याच पद्धतीनं प्रत्येक यावेळेस आरक्षणाचा लढा परत उभा करायचा आहे आणि शेतकरी कष्टकरी युवकांना न्याय द्यायचा आहे.
हम्म. मित्रांनो, हे होते मराठा योद्धा सोहम शिर्के. म्हणलं जातं की चळवळ टिकलीच पाहिजे, शेतकऱ्याच्या दुधाला भाव नाही, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, कडधान्य असेल धनधान्य असेल त्याला सुद्धा भाव नाही. मात्र शेतकऱ्यांनी जे इक्विपमेंट म्हणजे औषध घ्यायला गेलं त्याच्यावरती एम आर पी लिहिलेला असतो. तर शेतकऱ्यांच्या पोरांनो न्याय मिळवायचा असेल तर सोहमजी शिर्के सारखं नेतृत्व तुमच्या तालुक्यामध्ये आहे, त्यांचा तुम्ही फायदा करून घ्या, वापर करून घ्या. नवे नवे मी म्हणतो जिथं जिथं तुम्हाला अडचण असेल तिथं सोहमजी शिर्के सारख्यांना सर्व शेतकरी बांधवांनी किंवा शेतकऱ्यांच्या तरुण पोरांनी नक्कीच या तुम तुमच्या भागाला हे जो अनमोल रत्न किंवा हिरा मिळालेला आहे अ, त्यांचा तुम्ही वापर करून घेतला पाहिजे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशाचा आवाज बुलंद करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्ही आमच्या माणदेश न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि हो मित्रांनो, तुम्हाला जर काय सुचवायचं असेल तर कमेंट करा. कॅमेरामॅन सईताई जाधव सह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, भाटके.